जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आत्ताची एक महत्त्वाची संध्याकाळची breakingnews. Devendra fadanvis यांचा शिंदे गटाला सर्वात मोठा झटका. या मंत्र्याची सरळ केली हकालपट्टी. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर विधानसभा निवडणूक निकालानंतर देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे यांच्यात शीतयुद्ध अनेक प्रकारे चालू आहे. देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनायचं होतं तर एकनाथ शिंदे यांना अजून 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपदी कायम राहायचं होतं, परंतु एकनाथ शिंदेंना हटवून देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली. त्यानंतर मंत्रिमंडळ खाते वाटप यामध्ये सुद्धा दोघांमध्ये अनेक वेळा मतभेद झाले, परंतु शिंदेंना काही करता येत नसल्यामुळे आता शिंदे यांच्या या मंत्र्याचीच देवेंद्र फडणवीस यांनी हकालपट्टी केलेली आहे. काही दिवसांपूर्वी संजय शिरसाट यांची सिडको महामंडळाच्या अध्यक्षपदी नेमणूक झाली होती. हे सरकार यायच्या अगोदर म्हणजेच सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्यांची नियुक्ती झाली होती. सिडकोचे अनेक निर्णय त्यांनी घेतले होते. सिडकोसारखं महत्त्वाचं पद त्यांना सोडवत नव्हतं. त्यांना सामाजिक न्यायमंत्री हे कॅबिनेटपदी जरी मंत्रिपद भेटलं होतं तरी दोन्ही पदं त्यांच्याकडे होती. यावरच देवेंद्र फडणवीस यांनी काल एक मोठं पत्रक काढून त्यामधून संजय शिरसाट यांची हकालपट्टी करून त्यांना फक्त सामाजिक न्याय मंत्रिपदीच ठेवलेलं आहे. त्यामुळे शिंदे गटाला हा मोठा धक्का मानला जातो. सिडको महामंडळ हे चांगलं लाभाचं पद आहे आणि ते संजय शिरसाट यांना सोडवत नव्हतं. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी अचानक त्यांची हकालपट्टी करून शिंदे गटावर मोठी कुरघोडी केल्याचं दिसत आहे. काही दिवसांपासून अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे यांचे अनेक निर्णयसुद्धा त्यांनी रद्द केले आहेत. त्यामुळे भाजपाला आता अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची तशी गरज नाही, त्यांचं सरकार स्वतःच्या बळावर सुद्धा चालवू शकतात. त्यामुळेच आता त्यांची अनेक निर्णयातून उचलबांगडी केलेली दिसत आहे. त्यातच हा पहिला नमुना म्हणजे संजय शिरसाट यांची झालेली हकालपट्टी. त्यामुळे येत्या काळात अजून शिंदे गटाला काय पाहायला मिळेल याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे गट असतील किंवा अजित पवारांचा राष्ट्रवादी गट हे लाचार झाले आहेत का? सत्तेसाठी भाजपाच्याच मागे पळत आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.